Hello friends, welcome to back Vaishnavi Style Studio या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत कटोरी ब्लाऊज शिवण्याची पद्धत, ब्लाऊज परफेक्ट फिटिंग कसं करायचं. सर्वात अगोदर दोन्ही कटोऱ्या समोरासमोर घ्यायचे आहेत अशा पद्धतीने, त्याच्यावरती उलट्या साईडने अस्तर ठेवायचं आहे. असे समोरासमोर ठेवून घेतल्या तर कटोऱ्या कधीही एकाच बाजूच्या होत नाही. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले आहे की पेपर पॅटर्न वापरून कटिंग कशी करायची. तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ अगोदर जाऊन बघा. नंतर आपल्याला अस्तरच्या कॉर्नरला शिलाई मारून घ्यायची आहे आणि जेवढा एक्स्ट्रा भाग आहे तो कट करून घ्यायचा. अशाच पद्धतीने आपण दोन्ही कटोऱ्या रेडी करून घ्यायच्या आहेत. नंतर दोन्ही योग अशा पद्धतीने सरळ ठेवायचे आहेत. त्याच्यावरती समोरच्या बाजूने अस्तर ठेवून खालून अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारायची. नंतर त्याला उलट करून त्याच्यावरती दाब शिलाई मारायची, साईडला शिलाई मारून घ्यायची आणि जेवढा एक्स्ट्रा भाग आहे तो कट करून घ्यायचा. अशाच पद्धतीने आपण दोन्ही योग रेडी करून घ्यायचे. नंतर साईड पीस अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे. त्याच्यावरती उलट्या बाजूने अस्तर ठेवायचं आणि कॉर्नरला शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारून झाल्यानंतर एक्स्ट्रा भाग कट करून घ्यायचा. अशाच पद्धतीने दोन्ही साईड पीस रेडी करून घ्यायचे. नंतर आपण कटोरी जोडायला घ्यायची. साईड पीस घेऊन नंतर त्याच्यावरती योक ठेवायचा. अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारायची. कटोरी जोडताना कटोरी खेचून किंवा ओढून जोडायची नाही, तर अशा पद्धतीने व्यवस्थित साईड पीस ठेवून कटोरी त्याच्यावरती फिरून फिरून जोडायची. समोरून प्लीट सुद्धा येणार नाही अशा पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचं आहे व्यवस्थित. यामुळे आपली कटोरी व्यवस्थित बसते. तर बघू शकता इथे किती परफेक्ट कटोरी बसलेली आहे. नंतर अशा पद्धतीने आपण फोल्ड करून घ्यायचं. टक्ससाठी मी इथे खालून 1 इंच घेते आणि आपल्याला सरळ घ्यायचं आहे 2.5 इंच. 2.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि टक्स मारून घ्यायचा.
नंतर कटोरीवर योक ठेवून अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन योक जोडून घ्यायचा. योकला डबलची शिलाई मारून घ्यायची. प्रत्येक भाग जोडताना आता आपण डबलची शिलाई मारून जोडून घ्यायचे. अशाच पद्धतीने आपण दुसरा सुद्धा भाग रेडी करून घ्यायचा. इथे मी दोन्ही भाग रेडी करून घेतलेले आहेत. इथे मी दोन्ही भाग रेडी करून घेतलेले आहेत. तर आपल्या हाताच्या उजव्या साईडने आपल्याला काचपट्टी जोडायची आहे आणि आपल्या हाताच्या डाव्या साईडच्या बाजूला बटनपट्टी. तिथे मी दोन पट्ट्या कापून घेतलेल्या आहेत. रुंदीला 2.5 इंच आणि उंचीला आपण अंदाजे घ्यायचं आहे. तर आपण इथे अगोदर डाव्या साईडची पट्टी जोडून घेऊया. डाव्या साईडची पट्टी जोडताना उलट्या बाजूने ठेवून अर्धा इंच फोल्ड करून अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारायची. नंतर समोरच्या साईडने ते आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे. इथे मी थोडी पट्टी फोल्ड करून घेते. आपण जिथे शिलाई मारलेली आहे अर्धा इंचावरती तिथेच पट्टी फोल्ड करून त्याच्यावरती डबलची शिलाई मारून घ्यायची. अशा पद्धतीने आपण वाढीव पट्टी तयार करून घ्यायची आहे, डायरेक्ट फोल्ड करायची नाही. नंतर जोडायची आपण डाव्या हाताच्या बाजूची पट्टी. तर इथे आपण समोरच्या बाजूने ठेवायचं आहे, अर्धा इंच फोल्ड करून घ्यायचा, अर्धा इंचावरती शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारून झाल्यानंतर पट्टी आपल्याला डायरेक्ट आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आहे. दोन्ही पट्ट्या रेडी झाल्यानंतर व्यवस्थित एकावर एक ठेवून बघायचे आहेत, बरोबर मापाचे झाल्यात का, कमी जास्त झालेलं आहे का नाही. तर इथे आपल्या दोन्ही पट्ट्या बरोबर मापाचे झालेल्या आहेत. नंतर आपण इथे गोलापट्टी अटॅच करणार आहोत. त्यासाठी तिरकी पट्टी कापून घ्यायची आहे 1.25 इंचाची. नंतर मी इथे पट्टीच्या साईडने फोल्ड करून अर्धा इंचावरती शिलाई मारून घेते. नंतर कट मारून घ्यायचे आहेत आणि उलट करून पट्टी आतमध्ये डायरेक्ट फोल्ड करून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडची पण पट्टी अटॅच करून घ्यायची.
तर अशा सोप्या पद्धतीने आपण दोन्ही भाग रेडी केलेले आहेत. नंतर आपल्याला रेडी करायचा आहे मागचा भाग. मागचा भाग मी इथे अस्तरपेक्षा अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा कट करून घेतलेला आहे. नंतर समोरच्या बाजूने अस्तर ठेवून कमरेच्या साईडने अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारून घ्यायची. नंतर गळ्याला सुद्धा अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारून झाल्यानंतर अस्तरच्या मापातच गळा कट करून घ्यायचा. नंतर त्याला छोटे छोटे कट मारून घ्यायचे. कट मारून झाल्यानंतर उलटा करून त्याच्यावरती दाब शिलाई मारून घ्यायची. कमरेला आणि गळ्याला दाब शिलाई मारून झाल्यानंतर साईडने शिलाई मारून घ्यायची. एक्स्ट्रा भाग कट करून घ्यायचा. कमरेचा सेंटर काढून घ्यायचा. सेंटरवरती मार्क करून घ्यायचं. नंतर सेंटरपासून फोल्ड करून घ्यायचा. दुसऱ्या बाजूने पण अशाच पद्धतीने फोल्ड करायचं. टक्ससाठी मी इथे खालती अर्धा इंच घेते आणि वरती 3.5 इंचावरती मार्किंग करून घेते. अशा पद्धतीने आपण दोन्ही साईडने टक्स आखून घ्यायचे. नंतर टक्स मारून घ्यायचे. मी सर्वात लहान साईजच्या नुसार इथे टक्स मारलेले आहेत. तुम्ही तुमच्या साईजनुसार कमी जास्त घ्यायचं आहे. नंतर गळ्याला आणि कमरेला मी इथे लेस लावून घेते.
लेस लावून झाल्यानंतर आपण शोल्डर जोडून घेऊया. त्यासाठी मी इथे पुढच्या दोन्ही भागांना पिन लावून घेते. नंतर समोरच्या बाजूने उलट्या साईडने ठेवून अशा पद्धतीने अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारून घ्यायची. शोल्डर जोडून झाल्यानंतर दोन्ही भाग असे समोरासमोर ठेवायचे, काचपट्टी आणि मागच्या भागाचं सेंटर, आणि साईडने दोन्ही भाग बरोबर आहेत का हे बघायचं. यानंतर फिटिंगच्या वेळी काही प्रॉब्लेम येणार नाही. तर इथे थोडासा जास्त होतं तर मी अशा पद्धतीने कट करून घेते. अशा पद्धतीने कमी जास्त होत असेल तर कटिंग करून घ्यायचा. नंतर आपण बाही रेडी करूया. त्यासाठी मेन फॅब्रिकचे दोन्ही भाग सरळ बाजूने ठेवायचे आणि त्याच्यावरती अस्तरचे भाग ठेवायचे. मार्किंग केलेले कमी शेप आहे तो अशा पद्धतीने मी मार्किंग करून घेतलेला आहे, तो समोरासमोर ठेवून घ्यायचा. यामुळे बाही एकाच बाजूची कधीच होणार नाही. अर्ध्या इंचाची शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारून घ्यायची. उलटं करून त्याच्यावरती दाब शिलाई मारून घ्यायची. दाब शिलाई मारून झाल्यानंतर साईडने शिलाई मारून घ्यायची आणि जेवढा एक्स्ट्रा भाग आहे तो कट करून घ्यायचा. अशाच पद्धतीने आपण दुसरी बाहीसुद्धा रेडी करून घ्यायची. ब्लाऊज पीसला लेस अटॅच होती म्हणून मी इथे ती लेस बाहीवर लावून घेते. नंतर आपण बाही जोडून घेऊया. त्यासाठी मी थोडंसं इथे शोल्डर मापातच करून घेते. नंतर बाही घ्यायची आहे. अशा पद्धतीने फोल्ड करायचं. हा कमी शेप आहे तो आपल्याला पुढच्या साईडने जोडायचा आहे आणि जो जास्त शेप आहे तो मागच्या साईडने. बाहीचा सेंटर शोल्डरवरती ठेवून अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारून घ्यायची. एका साईडने शिलाई मारल्यानंतर फिरवून पुन्हा डबलची शिलाई मारायची. नंतर दुसऱ्या साईडची बाही जोडून घ्यायची. अशाच पद्धतीने आपण दोन्ही बाह्या जोडून घ्यायच्या आहेत.
दोन्ही साईडने शिलाई मारून झाल्यानंतर ब्लाऊज फिटिंग करूया. तर आपल्याला अगोदर मोजायचा आहे आपला कमरेचा तयार झालेला भाग. कमरेचा तयार भाग आहे 15 इंच आणि आपली कंबर आहे 24 इंच. 24चा आपण इथे दुसरा भाग काढून घेऊया. तिथे मी मेजर टेप 24 वरती ठेवून डबल फोल्ड करून घेते तर 12 येतो, म्हणजे 24चा दुसरा भाग आहे 12 आणि आपला तयार भाग निघाला आहे तो 15, म्हणजे 3 इंच जास्त आहे. 3चा दुसरा भाग करून घ्यायचा आहे 1.5 इंच. तर आपण या साईडने 1.5 इंच, दुसऱ्या साईडने 1.5 इंच सोडून द्यायचा आहे आणि हा आपला तयार भाग मोजायचा आहे. तर बरोबर 12 येतो, म्हणजे आपल्या 24ची कमर आहे आणि 24चा दुसरा भाग 12, म्हणजे बरोबर मापात झालेला आहे. नंतर आपल्याला छातीचं मेजरमेंट घ्यायचं नाही, डीप गला असला तर छातीचं मेजरमेंट लागत नाही. कमरेपासून सरळ प्रेस मारून घ्यायची. नंतर आपल्याला घ्यायचं आहे दंडघेराचं मेजरमेंट. दंडघेरा आहे आपला 9.5. तर आपण 9.5 वरती मेजर टेप ठेवायची आहे, डबल फोल्ड करून घ्यायची. किती येतो तर 4.75. तर इथे आपण 4.75 वरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आखून घ्यायचं. दुसऱ्या साईडने पण 4.75 वरती मार्किंग करून आखून घ्यायचं. नंतर शिलाई मारून घ्यायची. मार्किंग केलेलं आहे त्याला शिलाई मारून साईडने सुद्धा पाव पाव इंचावरती 2-3 शिलाई मारून घ्यायच्या. अशा सोप्या पद्धतीने आपलं कटोरी ब्लाऊज शिवून कंप्लीट झालेला आहे, परफेक्ट फिटिंग आणि फिनिशिंग सहित. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी Vaishnavi Style studio या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.